सूरज एक सांगत हा.
केतन दादा आणि राहुल दादा बसले. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कसं काय आज अं, बऱ्याच दिवसानंतर मुंबई बिनजोडला दिसताय, सोबत अं, केतन दादा आहे.
आज अं, मामाच्या इथे आलतो मामाला बघायला, तब्येत नव्हती बरी. डायघरचे मामा आहेत माझे अशोक पाटील.
हा.
मग आलो पाच मिनिटासाठी बघायला.
अं, दादा आज अं, मथुर नाही, मथुर घाटावरती पण आपला
हा? हो, काय बोलताय?
अं, मथुर आपला घाटावरती आहे.
हम्म.
अं, मुंबई बिनजोडला सव्वीस जानेवारीचं नियोजन वगैरे कसं काय असणार आहे?
करू ना आपण, आपली घरची गाडी पळवू टाइम पडला तर.
अरे वा, मस्त.
एक रवी शेठ आपला मित्र आहे देसाईचा, आपला मोठा भाऊ आहे, त्याच्या प्रेमासाठी आपण पळूया मथुरला त्या मैदानामध्ये.
हम्म. हम्म. ओके. आणि एकोणीस तारखेचं नियोजन वगैरे कसं काय असेल?
बलमाला दिलेला आहे कारण की त्याची भरपूर अं, महिने झाले, त्याची इच्छा होती.
हम्म, अक्षय दादा मागच्या वेळी पण आलेला.
त्यांनीच आपल्याला सर्वप्रथम अं, घाटावर बैल दिला होता. मग आपण त्यांच्या शब्दाचा मान ठेवून त्यांना बैल दिला. पण अं, सगळ्या फॅन फॅमिलीची इच्छा होती मथुर आणि बलमा पळायला पाहिजे.
हम्म. हम्म. अं, केतन दादाबद्दल काय बोलताय? कारण का वाकलन गावचं नाव आज अं, संपूर्ण जगभरती होत आहे. जसं आपला मथुर नाव करताय तसं केतन दादाचं नाव आहे.
केतन आपला भाऊ आहे, लहान भाऊ आहे ना, आनंद आहे. जसा मथुर महाराष्ट्रभर देशभरात नाव करतोय तसा केतन एक आ, कोहिनूर हिरा आहे आगरी समाजाचा ना.
बरोबर.
अखंड जे टेनिस क्रिकेट आहे अखंड महाराष्ट्रात देशभरात अ, एक अ, रोहित शर्माला जसा मी बघतोय बॅटिंग करताना अ, तसा सेम केतनला सुद्धा बघतो. आणि माझा आवडता प्लेअर आहे केतन. आता सोबत आहे म्हणून असं नाही आहे, माझा तेवढा त्याच्यावर जीव पण आहे, माझा प्रेम पण आहे आणि माझा आवडता प्लेअर आहे केतन.
हम्म. बरोबर आहे. दादा आज वासरू पळायला गेलाय, कॉकटेल कडे बघून अं, काय वाटतं तुम्हाला?
मथुर येतो मथुर.
<laughs> बघा ना, स्पीड एकदम भारी आहे ना, खाली मान घालून पळत आणि
हो, पण अ, येणाऱ्या <clears throat> काळामध्ये जे बोलत होते का आमचा बैल कधी हरत नाही ना, त्याला हरवणं सोपं नाही, ती गाडी.
म्हणजे एक प्रेक्षणीय विंजोड येणाऱ्या का- का- कालामध्ये आपल्याला कॉकटेलच्या बघायला भेटतील. धन्यवाद दादा.